नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 7347 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 851 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे 364 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे 27,672 क्विंटल. किमान दर 150 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती बारामती. आवक आहे 853 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे 1237 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1440 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये.